अगदी साध्या सोप्या पद्धतीने आज आपण चॉकलेट आईस्क्रीम बनवलं आहे, तेही कोको पावडर न वापरता बिस्किटापासून. कुठल्याही चॉकलेट बिस्किटपासून हे अगदी आरामात बनतात. चला तर पाहूया. कुठल्याही आईस्क्रीमचा बेस सेमच असतो. मी दोन वाट्या दूध घेतलं आहे, त्यात एक चमचा मिल्क पावडर टाकलं आहे थोडंसं घट्ट होण्यासाठी आणि थोडं क्रीमी टेक्स्चर येण्यासाठी. एक चमचा साखर टाकली आहे, कारण आपण चॉकलेट बिस्किट घेतले त्याच्यामुळे साखर मी कमी घेतली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर अजून वाढवू शकता. आणि एक चमचा कॉर्नफ्लोअर. आता याला शिजवून घ्यायचं आहे. हे दूध कमी असल्यामुळं ह्याचं जेव्हा मी आटवत होते तर घट्टसर झालं आहे, त्याच्यामुळं तुम्ही अर्धा चमचाच कॉर्नफ्लोअर घ्या. हे पहा, लगेचच घट्ट होतं आणि जळण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे शक्यतो गॅस कमी ठेवा आणि पटकन खाली उतरून घ्या. आता हे आपण थंड करण्यासाठी ठेवूया. याला पूर्ण थंड करून घ्यायचं. आता हे मी बोर्बनचे बिस्किट घेतले, तुम्ही ओरिओचे बिस्किट घेतले तरी चालतील, कुठलेही चॉकलेट बिस्किट घेतले तरी चालतील. जर तुम्हाला कोको पावडरपासून आईस्क्रीम बनवायचं असेल तर तुम्ही एक चमचा किंवा दोन चमचे कोको पावडर जे आपण दुधामध्ये मिक्स करायचं आहे, ह्या दुधामध्ये जसं आपण मिल्क पावडर टाकलं त्याच वेळेला दोन चमचे कोको पावडर टाकायचं आहे, जर तुम्हाला बिस्किट वापरायचे नसतील तर. आता हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे दुधाचं मिश्रण आणि बिस्किट. आता एका बाउलमध्ये मी हे व्हिप्ड क्रीम घेतलं आहे. जर व्हिप्ड क्रीम मिळत नसेल तर तुम्ही फ्रेश क्रीम घ्या, पण व्हिप्ड क्रीमचं आईस्क्रीम खूप छान होतं, सॉफ्ट होतं, पण व्हिप्ड क्रीम सहसा उपलब्ध नसतं. याला एकसारखं ब्लेंड करून घ्यायचं आहे एक ते दोन मिनटं. जर तुमच्याकडे ब्लेंडर नसेल, जेव्हा आपण बिस्किट आणि दूध मिक्सरमधून वाटून घेतलं त्याच वेळेला फ्रेश क्रीम किंवा व्हिप व्हिप्ड क्रीम टाकून घ्या आणि त्याला एकसारखं ब्लेंड करून घ्या मिक्सरमधून, जोपर्यंत ते सॉफ्ट टेक्स्चर येत नाही तोपर्यंत. आता हे व्हिप्ड क्रीम आपलं छान फेटून झालं आहे, त्याच्यामध्ये आपण जे बिस्किटचा चुरा केला होता तो टाकून घ्यायचा आहे आणि याला सारखं मिक्स करून घ्यायचं आहे. हे जर तुम्ही मिक्सरमध्ये केलं तरीही चालेल, इतकंच सॉफ्ट बनतं मिक्सरमध्येही. हे पहा, मस्त आपलं मार्केटसारखं सॉफ्ट आईस्क्रीम तयार झालं आहे, तेही घरच्या बिस्किटपासून, कुठल्याही बिस्किटपासून तुम्ही तयार करून घेऊ शकता. आता एखाद्या प्लास्टिकच्या किंवा काचेच्या बाउलमध्ये, डब्यामध्ये टाकून घ्या. याला एकसारखं करून घेऊया वरतून. आता हे असंच फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे, पण तुम्हाला थोडंसं अजून छान दिसण्यासाठी आपण वरून बिस्किटचे तुकडे आणि चोको चिप्स टाकून घेऊया, म्हणजे मुलांनाही बघायला छान दिसेल आणि खायलाही आवडेल. तुम्हाला माझ्या रेसिपी पाहायच्या असतील अशाच आईस्क्रीमच्या किंवा अजून नवनवीन, तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे पहा, मस्त आपलं आईस्क्रीम तयार झालं आहे. ह्याला फ्रीझरला सेट करायला ठेवता सात ते आठ तास किंवा रात्रभर.
अगदी स्मूथ सॉफ्ट असं आईस्क्रीम तयार होतं. आपण कुठलंही प्रिझर्वेटिव्ह ह्याच्यामध्ये वापरलेलं नाही आहे, मार्केटमध्ये जसं वापरतात. घरच्या घरी स्वस्तात मस्त असं आईस्क्रीम तयार झालेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. Thank you.